पाय जरा फोटोशूट चाललंय, चलो द्या चलो द्या.
असू दे, छान आहे. म्हणजे पोरांना आता हे म्हणतात ना, एक दोन दिवस म्हणलं मग कशाची कृपा करून.
आणि इकडं पुढं म्युझियम आहे, आपण त्याला म्युझियम मध्ये बी जाऊ, पाहू तिथं काय काय म्युझियम मध्ये. हम्म. भरपूर मोठं दिसतंय हे काय. अरे बापा, इकडं इकडं बंद
गार्डन एक्झिट.
लगेच एक्झिट आहे काय इकडं? इकडं असं काय तरी. चला दाजी.
बघ ना अण्णा.
काय हा भारी केलंय हा. एक मिनिट दाखवतो.
तबला.
हम्म आपलं तो विना आहे बरं का, मधला विना आहे. हे पिंड आहे, पलीकडले तबले आहेत, ही पेटी दिसते. झाडाला आकार भारी दिला आहे का नाही, सुंदर.
कटिंग मारावं लागतं चार आठ दिवसाला.
हा नाही ते लगेच वाढत असं. हे कोण मोगरी आहेत का काय?
गाडी बसून
हा अरे वाट्या,
मगर मगर टोरस.
हे डायनासोर आहे का? मगर मगर पाय
तोंडातून शिरायचं मागं.
तोंडातून शिरायचं. इकडे वेगवेगळ्या कल्चरचे देखावे येतात.
काय तिथं खालच्या आहे पुढं चल तिकीट आहे का
हे पहा, लय छोटी रेल्वे लहान मुलांसाठी. याचे दोन राऊंडचे किती तीस रुपये येते. तीस रुपयात दोन राऊंड. इथून जाती ही रेल्वे आणि इकडून रिटर्न येते. हे पहा दिखावे, झाड वगैरे पहा, केसा जागावर कसं काय ते कोणची वनस्पती काय नो पहा, केसाच्या जागावर वनस्पती लावली. <laughs>
रेल्वे आणलेलं वेळा.
हे पहा आपली संस्कृती जुन्या काळातील. हे वैद्य दिसतात, वैद्य जखमेला काहीतरी मलम लावित्यात.
देतात ते. हे होत नसेल तर तुला
हे काय करतात त्याची काय लिंक नाही.
बरंच बघ बरती तुला द्यायचं का?
हे बस्ती पादम पादाभ्यंग हा
ऑपरेशन.
हे जुन्या काळात निरीक्षण.
कॉमन मी करते.
काय कमोड बसून टॉयलेट करेल.
दुसरं काय याला काय चाललंय?
उदाहरण उदाहरण म्हणजे ते
बार्थिंग टब दिसतोय, टब आंघोळीचा. हे कानात तेल ते कर्णपुरण सर्वांग स्वेदन
शिरोबस्ती तर्पण.
तर्पण. इकडं संपलंय हो, इकडं इथपर्यंत. इथून रिटर्न जायचंय. निवांत झोपलेत आहे. पण नॅचरली वाटतंय कधी कधी, आहे का नाही? काय हुबेहूब बनवलंय.
चला माघारी.
हा चला बसू, इच्छा असते मित्रांनो.
रेल्वे जायचं मग.
आता आहे ना ह्या रेल्वेमध्ये वाचणार आहेत आम्ही. मी एक नंबरच्या शेड, मी चालक मालक होतो. चला सगळ्यात पुढं अण्णा पाटील. अयो हे रेल्वे बसा. बघा मित्रांनो, एक नंबर मी बसलोय, बाकीचे सगळे मागे बसलेत. पहा विशाल वगैरे.
उतरायचं हातच उतरायचं.
हा हात नाही, हात नाही. पण प्रत्येकाला एक एक शीट म्हणलं कसं रे? बुट राहिले. कसं काय वाटतंय सायना? भारी वाटतंय. विशाल यो. हा सुरू झाला, तुम्हाला दाखवतोय. होईन सुरू. आणि इथून दिसत नाही राव, ब्लॉगिंग नाही होऊ शकत.